श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आपल्या सर्व गृहिणींसाठी खूप खास आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडीशी वेगळी माहिती देणार आहे. आपण रोजच रोज चपाती खातो, म्हणजे प्रत्येक घरामध्ये चपाती ही सकाळी किंवा मग संध्याकाळी किंवा दोनही वेळ बनवली जाते. पण तुम्हाला माहिती आहे का, हीच चपाती तुम्हाला तुमच्या सक्सेसपर्यंत नेऊ शकते. ती कशा पद्धतीने हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी काय करावं लागेल, थोडीशी मेहनत आहे, म्हणजे खूप जास्तही नाही, अगदी 2 मिनिटांचं काम आहे, परंतु आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये हे करताना थोडीशी आपली धावपळ वाढणार आहे किंवा आपल्याला रोजच्या लक्षात ठेवण्याच्या गोष्टी ज्या आहेत त्या थोड्या वेगळ्या असणार आहे. परंतु बघा, रोज आपण पीठ मळताना जर काही वस्तू आपल्या पिठामध्ये ॲड करत असाल तर नक्कीच जी चपाती आपण खात आहोत किंवा आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्ती खात आहेत त्यांच्या करिअरमध्ये किंवा मग त्यांच्या प्रगतीमध्ये नक्कीच ती त्यांना यश देणार आहे. तर कोणत्या कोणत्या गोष्टी कोणत्या वारी वापरायच्या, पीठ मळताना आपण जर या वस्तू विशिष्ट वारी वापरत असाल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये जी चपाती बनली जाते तर ती तुम्हाला नक्कीच तुमच्या सक्सेसपर्यंत घेऊन जाणार आहे. तर चला, जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करते आणि कशा पद्धतीने काय करायचं आहे ही सर्व माहिती तुम्हाला इन डिटेल सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात पहिली गोष्ट, मी ज्या वस्तू तुम्हाला सांगणार आहे त्या तुम्हाला पिठामध्ये मिक्स करायच्या आहेत आणि प्रत्येक वार जो आहे तो एका एका ग्रहाचा वार आहे, म्हणजे ग्रहानुसारच आपले वार बनलेले आहेत. 7 वार जे आहेत ते ग्रहांचे वार आहेत, म्हणजे सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी आणि रवी. तर या ग्रहांनुसार आपण जर आपल्या पिठामध्ये ज्या वस्तू घालत आहोत तर त्या वस्तूंमुळे आपल्याला नक्कीच पॉझिटिव्ह एनर्जी मिळते किंवा आपले ग्रह जे आहेत ते मजबूत होतात आणि त्याच्यामुळे आपल्याला ते अनुकूल फळे द्यायला सुरुवात करतात. तर पहिलाच दिवस घेऊया, तो म्हणजे सोमवार. सोमवार हा जो दिवस आहे तो चंद्राचा दिवस आहे आणि या कारणामुळे आपण चंद्राला काय देतो तर दूध किंवा दुधापासून बनलेली खीर जी आहे ती आपण चंद्राला दाखवत असतो. चंद्राला आपल्यासाठी अनुकूल फळे द्यावीत किंवा शुभ फळे द्यावीत यासाठी आपण चंद्राला जेव्हा पौर्णिमा असते तेव्हा खीर दाखवत असतो. तर त्याच पद्धतीने तुम्ही जर प्रत्येक सोमवारी पीठ मळत असताना त्या पिठामध्ये अगदी चमचाभर दूध जर मिक्स कराल ना तर तुमचा नक्कीच चंद्रग्रह जो आहे तो बलवान होईल, बळकट होईल आणि तुम्हाला त्याच्यापासून कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. या उलट तुम्हाला चांगली फळे देण्यास तो सुरुवात करेल आणि याच्यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये जे काही दोष असतील तर ते कमी होत जातील आणि तुमची प्रगती जी आहे ती रोजच्या रोज वाढत जाईल. पुढचा जो दिवस आहे तो मंगळवार. हा आहे मंगळ ग्रहाचा दिवस.
मंगळ ग्रहाच्या दिवशी म्हणजे मंगळवारच्या दिवशी तुम्ही जर आपल्या पिठामध्ये लाल मिरची टाकत असाल तर तो तुम्हाला चांगली फळे द्यायला सुरुवात करेल. अगदी चिमूटभर आपल्याला लाल मिरची आपल्या मळण्याच्या पिठामध्ये घालायची आहे. असं म्हणू नका की तिखट होईल वगैरे, तर अगदी चिमूटभर मिरचीने एवढं मोठं पीठ जे आहे ते अजिबात तिखट होऊ शकत नाही. पण लाल मिरची जी असते तर आपली दळलेली जी मिरची पावडर असते तर ती आपल्याला थोडीशी आपल्या पिठामध्ये मिक्स करायची आहे. याच्यामुळे आपल्याला नेहमीच आपण जे लो एनर्जी फील करतो तर असं होणार नाही आणि तुमची एनर्जी जी आहे ती हाय राहील. त्याचबरोबर तुमचा उत्साह जो आहे तो सुद्धा खूप चांगला राहील. प्रत्येक काम करताना तुम्ही ते उत्साहाने कराल आणि त्याच्यामुळे तुम्हाला उत्साही राहिल्या कारणाने तुम्हाला चांगली फळं जी आहे ती मिळणार आहे. तुमच्या मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार येणार आहे आणि उत्साह असल्यामुळे आपण चांगली कामे करणार आणि त्याच्यामुळे आपल्याला नेहमीच यश येत जाणार आहे. तर मंगळवारच्या दिवशी आपल्याला लाल मिरची जी असते ती आपल्याला मिरची पावडर आपल्या पिठामध्ये अगदी थोडीशी मिक्स करायची आहे. आता पुढचा दिवस आहे तो म्हणजे बुधवार. बुधवार जो आहे तो बुधदेवतेचा दिवस आहे आणि बुधवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या पिठामध्ये मिक्स करायची आहे ती म्हणजे कोथिंबीर, हिरवी कोथिंबीर किंवा मग हिरवी मिरची असेल तर ती थोडीशी कट करून टाकली तरीही हरकत नाही. या दिवशी जर तुम्ही म्हणजे बुधवारच्या दिवशी जर तुम्ही हिरव्या रंगाची मिरची असेल किंवा हिरवी कोथिंबीर असेल अगदी थोडीशी कट करून तुम्ही पिठामध्ये मिक्स करून पीठ मळत असाल तर अशा वेळी तुमचे जे कामं आहेत ते नेहमी सकारात्मक होतील आणि तुमचे विचारसुद्धा याच्यामुळे सकारात्मक होण्यास मदत होत असते. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे जेव्हा आपण सकारात्मक विचार करतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे करिअर असो, शिक्षण असो, नोकरी असो, पैसा असो, सगळ्या गोष्टींमध्ये आपल्या सकारात्मक विचारांमुळे आपल्याला पॉझिटिव्ह रिझल्ट जे आहेत ते मिळत असतात. याच्यानंतर पुढचा दिवस आहे तो म्हणजे गुरुवार. गुरुवारचा जो दिवस आहे तो गुरुग्रहाचा आहे. गुरुग्रह जर बळकट असेल, प्रभावी असेल तर आपले सर्व कामं जी आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला यश येत असतं. त्याच्यामुळे आपण गुरुवारच्या दिवशी पीठ मळत असताना एकतर केशर, हळद किंवा मग बेसन पीठ या तीनही वस्तूंपैकी कोणती तरी एक वस्तू जी आहे ती आपल्या मळण्याच्या पिठामध्ये अगदी थोडीशी चिमूटभर टाकायची आहे. या गोष्टी जर तुम्ही टाकाल तर तुमचा गुरुग्रह नक्कीच बलवान होईल, बळकट होईल आणि तुम्हाला तो शुभ फळे देईल. त्याच्या पुढचा जो दिवस आहे तो शुक्रवार. आपल्या सर्वांना माहीत आहे शुक्र ग्रह जो आहे तो संपत्ती, पैसा, धन आणि लक्झरी लाईफसाठी ओळखला जातो. शुक्र ग्रह ज्यांचा ज्यांचा बलवान असतो, अनुकूल फळे देणारा असतो, तर त्यांच्या लाईफमध्ये सर्व ज्या गोष्टी आहेत म्हणजे संपत्ती रिलेटेड असतील, धना रिलेटेड असतील, पैशांच्या रिलेटेड असतील, सोनं रिलेटेड असतील, तर या सर्व गोष्टी चांगल्या होत असतात.
त्यांचा शुक्र ग्रह जर चांगल्या स्थितीत असेल तर. आणि शुक्र ग्रह जर चांगल्या स्थितीत यावा असं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या रोजच्या म्हणजे शुक्रवारचं जे पीठ मळता त्याच्यामध्ये तूप घालायला हवं. थोडंसं अगदी चमचाभर किंवा त्याहूनही कमी तुम्ही तूप जे आहे ते घालू शकता. त्याच्या पुढचा दिवस येतो तो म्हणजे शनिवार. शनिवारचा जो दिवस आहे तो शनी देवतेचा म्हणजे शनिग्रहाचा दिवस आहे आणि याच्यामुळे आपल्याला शनिवारच्या दिवशी मोहरीचं तेल जे असतं ते आपल्याला पीठ मळताना थोडंसं घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर अगदी मोहरीचे 2-3 दाणे जे आहेत ते सुद्धा तुम्ही तुमच्या पीठ मळण्यामध्ये मिक्स करू शकता आणि शनिदेवतेची कृपा आपल्यावरती करून घेऊ शकता. शनी जे आहे म्हणजे शनिदेवता जे आहे ते आहेत कर्माचे देवता आणि हे जे 2024 हे जे वर्ष चालू आहे तर या वर्षामध्ये आपण जर कर्म करत असाल तर त्याला नक्कीच शनिदेवता फळ देणार आहे. ही सुद्धा एक महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे की 2024मध्ये तुम्ही जेवढं काही काम कराल तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळणार आहे, परंतु त्याच्यासाठी कर्म करणं महत्त्वाचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे शनिदेवता जी आहे ती भरभरून पैसा देणारी आहे, परंतु कर्माची देवता असल्यामुळे कर्म करणं विशेष महत्त्वाचं आहे. आणि 2024 हे जे वर्ष आहे ते शनिदेवतेचं आहे आणि त्याच्यामुळे आपण जर कर्म केले तर नक्कीच या वर्षामध्ये आपल्याला यशसुद्धा मिळणार आहे. तर शनिवारच्या दिवशी आपल्याला मोहरीचं तेल जे आहे ते आपल्याला पीठ मळताना त्याच्यामध्ये घालायचं आहे. पुढचा जो दिवस येतो तो म्हणजे रविवार. रविवार हा रवी ग्रहाचा दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सर्व गोष्टी गोड होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये काय घालायचं आहे तर गूळ घालायचा आहे. आपण पीठ मळताना अगदी थोडासा गूळ जो आहे तो आपल्या पिठामध्ये जर घातला तर सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये गोड गोड होणार आहे. म्हणजे काय तर सगळ्या गोष्टी चांगल्या होणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्या चांगले दिवस जे आहेत ते येणार आहे. तर अशा पद्धतीने या गोष्टी वारानुसार तुम्ही जर घालत असाल पीठ मळताना तर याच्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असणार आहे आणि मिळत राहणार आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं म्हणजे मुलं असतील तर मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, करिअरमध्ये प्रगती होईल, आपल्या मिस्टरांच्या जॉबमध्ये त्यांचं प्रमोशन असेल किंवा प्रगती असेल किंवा आपणसुद्धा घरगुती काही जर गोष्टी करत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळेल. जर तुम्ही अशा पद्धतीने पीठ मळताना ह्या वस्तू ज्या आहेत त्या रोजच्या रोज मिक्स करत असाल तर आपल्या सर्व ज्या घटना घडत असतात आपल्या आयुष्यामध्ये त्या सर्व ग्रहांवरती डिपेंड असतात. म्हणजे आपण कधीतरी ज्योतिष तज्ज्ञाकडे जातो तेव्हा तो आपल्याला सांगतो की तुमचा हा ग्रह अशा पद्धतीने आहे किंवा तुम्हाला हा ग्रह लागलेला आहे म्हणून तुमच्या आयुष्यात हे जे प्रॉब्लेम्स आहेत ते चालू आहेत. तर असे जर छोटे छोटे उपाय तुम्ही करून बघितले तर नक्कीच त्या प्रॉब्लेम्सपासून आपल्याला मुक्तता मिळू शकते. असं म्हणणार नाही की कष्ट करावे लागणार नाही, कष्ट तर प्रत्येक गोष्टीमध्ये करावे लागतात, परंतु कष्ट करता करता जेव्हा तुम्हाला यश येत नाही तेव्हा आपण नक्कीच ज्योतिषशास्त्रावरती विश्वास ठेवायला लागतो आणि त्याच्यानुसार वागायलासुद्धा लागतो. तर अशा काही गोष्टी आहे की ज्या जर तुम्ही मिळवून बघत असाल, पीठ मळताना तुम्ही ॲड करत असाल तर नक्कीच तुमचे ग्रह जे आहे ते बळकट होतील आणि तुम्हाला अनुकूल फळे देत राहतील. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.